नमस्कार मित्रांनो, प्रांतस्मरणामध्ये वक्रतुंड महाकाय हा श्लोक झाल्यानंतर गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्दैवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः हा श्लोक म्हणावा. ह्या श्लोकानंतर थोडासा व्यायाम करून व इतर गोष्टी झाल्यावर स्नानविधी येतो. त्यावेळेस आपण गंगेच्या पाण्याने आंघोळ करत आहोत असा भाव मनात ठेवून पुढील श्लोक म्हणावा. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सानिधि कुरु. नमामि गंगे तव पादपंकज सुरासुरे वदते दिव्यरूपं भुक्ती च मुक्ती च दादीस नित्य भावानसारेण सदा नारायणं. गंगा गंगेति यो भृता योजनाना शतव्रपि मुच्यते सर्व पापेभ्यो विष्णुलोकास गच्छति. गंगाद्वारे कुशावर्ते बिल्वके नीलपर्वते स्नाता कनखले तीर्थे पुनर्जन्म न विद्यते. पापाः पापकर्माः पापात्मा पापसंभवाः त्राहि मा कृपया गंगे सर्व पापहरा भव. हर हर गंगे भागीरथी.